प्ले बटन असेल.
प्ले बटन व्हायला सबस्क्रायबर वाढले पाहिजेत आपले. सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, म्हणजे असंच प्ले बटन पण येईल एक दिवशी. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आज सकाळची लाईट आहे, आज दुपारून नाही आणि थंडी गारवा खूप आहे. रात्री आपण लवकरच बंद केलेलं होतं अंधार पडायला म्हणून. आता पुन्हा एकदा चालू करून राहिलेलं जे आहे ते थोडंसं भिजून मग नंतर बाकीचे कामं करायचे आपल्याला. मागच्या एका ब्लॉगमध्ये आपण एकाने विहीर पाडताना बघितलं होतं, त्या विहिरीचं पाणी त्याने वड्यात सोडून दिले आणि ते किती पाणी वाहते बघा. अमेझॉनचं पार्सल आलेलं आहे. रात्री शेतामध्ये पाणी द्यायला अडचण होत आहे, अंधारामध्ये पाणी देताना व्यवस्थित देता येत नाही, त्याच्यामुळे एक चांगली बॅटरी घ्यावी म्हणून आत्ता बॅटरी घेत आहे. 650 रुपयाला ही अशी म्हणजे डोक्याला अडकवून हे करायची बॅटरी आहे आणि ती आता घेतोय मी, म्हणजे आपल्याला पाणी देताना जे आहे ते व्यवस्थितपणे दिसेल. तर आता अमेझॉनहून पार्सल आलेले आहेत दोन, तर बघूया त्या खोलून काय आहे त्यात.
प्ले बटन असेल.
प्ले बटन व्हायला सबस्क्रायबर वाढले पाहिजेत आपले. सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, म्हणजे असंच प्ले बटन पण येईल एक दिवशी, हे नाही? आहे ते. त्यात एक बॉक्स आहे ह्याच्यावर. तर हा आहे काय, ओळख बरं, हे काय काय ओळख?
उंदीर पकडायचं.
राईट, उंदीर पकडायचा पिंजरा आपल्या ह्याच्यामध्ये गाडीमध्ये जी उंदरं येतात का नाही, त्याच्यामुळं आपण हे लावून ठेवायचा. आता ते बघू कसं लावायचं काय, आता ह्याच्यात बघू काय. गाडीत उंदरं जास्त व्हायला लागले आणि खराब करतात गाडी, त्याच्यामुळं आपण गाडीमध्ये हे ठेवायचं, त्याच्यामुळे हे आपण मागवलेलं आहे. आलं लक्षात तुझ्या? लाईटिंग वगैरे वायरिंग सगळे कट करतात उंदरं, त्याच्यामुळे आपण हे आणलेलं आहे. हे काय
उंदरीचं.
उंदीर पकडायचा.
जाळा.
हां, इथं काय करायचं, इथं हे ठेवायचं, भजी नाहीतर वडापाव इथं ठेवायचा असा काय. आणि इथून आता मग इथून असं उंदीर येते, इथं आला, ह्याच्यावर आला की पटकन असं खाली पडते, हे असं बंद होते का लगेच ह्याच्यात उंदीर अडकून पडते.
काय पप्पा, हो इथं गाडी.
काय आहे?
काय ओळख देतो?
तिथं काय आहे ओळख? ही जी आहे का ही दादा, ही दादा, ही जी आहे का ही, इथून हे उघडायचं असं दिदो, इथून हे उघडायचं बरं का. कंचं उघडायचं हे असं, इथं लॉक आहे बघ, हे असं करून उघडायचं आणि हे असं उघडायचं. आणि हे जी कडी आहे का दिदी, ही कडी, हे ह्याला अडकवायचं भज्जा, भज्जे किंवा वडापाव अडकवायचं ह्याला आणि असं सोडायचं असं इथं बरं का. आणि हे लावायचं असं बरं का तिथं, असं लावून ठेवायचं. मग हे असं राहतंय, हे तर असं अडकून राहतंय. मग इथून वासानं उंदीर करतंय, बघतंय कुठून मधून जायचं. मग इथं येतंय असं, इथं आलं का हे असं, इथं आलं की असं वजन असं खाली जातंय, उंदीर खाली घसरतंय. उंदीर पुढे गेला की असं लॉक होत आहे, मग उंदराला कोणकडे जाता येत नाही, असं अडकून पडतंय उंदीर त्याच्यात. कळलं का?
बिलकुल तुम्ही तुम्हाला दिलंय.
कोण देते तिथू?
YouTubeवर सबस्क्राईब.
भेट.
YouTubeवर सबस्क्राईब देतोय.
काय?
इथं ठेवायचं खायला. आता बघा, आता कसं होतं बघा. बरं का, बरं का. आणि ह्या बाजूला इथं काहीतरी खायला ठेवायचं. मग हे असं ठेवलं का उंदीर येतं इथून बरं का. इथून असं आलं, इकडं खायला आलं की इथं आहे हे जे काळं दिसतंय का हे, ह्याच्यावर वजं पडलं का हे हुक निष्ठत आहे आणि हे लॉक होत आहे आणि उंदीरमध्येच अडकून पडतंय. आता हे आता उदाहरण इकडून उंदीर आला बरं का, आणि इथं असं वजं पडलं थोडं, आता उंदीरमध्येच, आता त्याला कुठेच जाता येत नाही.
मग आता
असं हे गाडीत ठेवायचं आपण, गाडीत ठेवून उंदीर मध्ये जे गाडीत उंदीर आला का ह्याच्यात अडकून पडतंय आणि ह्याच्यात पण आणि ह्याच्यात पण.
आणि उंदीराच्यात उंदीराच्यात
हां.
पोपटाचा जाळा.
वाटलं तुला?
हे असं कोट्यात पण अडकून ठेवलं तर चालतंय, उंदीर जातात.
शाळेत पण आहेत की अंगणवाडीत?
हे अंगणवाडीत ठेवायचं, हे गाडीत ठेवायचं.
हां. हां.
बाय बाय टाटा उडवाय.
दीदी तर अडकून बसायची नाही की.
दीदीला आता खेळायला जायचं आहे.
इथं बच पडते का नाही?
आता हा लास्ट फड एवढा राहिलेला आहे, तो आता रोटर करून या ठिकाणी ज्वारी पुन्हा एकदा पेरायची आहे. जेव्हा आपण दंड फोडतो त्यावेळेस अशा पद्धतीने इथं मी पोतं लावतो आणि त्याला खोऱ्या ठेवतो, म्हणजे जे हा घासणार नाही आणि हा दंड फुटत नाही. म्हणजे कमी जरी माती इथं असली तरी हा दंड फुटत नाही. नंतर काय करायचं की हे जे पोतं इकडं आहे हे उचलायचं आणि इथल्या पुढच्या दंडाला पुन्हा नंतर लावायचं, त्याच्यामुळे इथं त्रास होत नाही. कारण हे जर पोतं नसलं तर मग ह्या पाण्याच्या प्रेशरने हा दंड लगेच फुटतो आणि खूप त्रास होतो. म्हणून ही जी आयडिया आहे या ठिकाणी केलेली आहे. लाईट ट्रिप झालेली आहे, लाईट गेली आत्ता. असं दिवसातून बऱ्याच वेळेस होतं व्होल्टेज कमी असल्यामुळं. तर ही अशी बॅटरी आहे, ही एकदम म्हणजे फोकस पण आहे ह्याचा आणि संध्याकाळच्या वेळेला आपल्याला मस्तपैकी उजेड पडतो ह्याचा.